शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी बालाजी आपल्या सर्वांचं आपल्या नवीन शेतीविषयक व्हिडिओमध्ये अ, सर्व शेतकरी मित्रांचं मी अगदी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, अ, आपल्या आसपास आता सध्या आपण बघतोय की पूर्णपणे ढगाळ वातावरण आपल्याला गेल्या काही दिवसापासून सातत्यानं दिसतंय. शेतीमधलं जे व्यवस्थापन आहे त्याच्या संदर्भातल्या अनेक गोष्टी आपल्याला करणं आणि त्याच्याबद्दलचं जे मार्गदर्शन आहे ते भेटावं म्हणून खरं तर हा व्हिडिओ आज आपण करतोय. याच्यातून आपल्याला या वर्षीचा जो टोमॅटो हंगाम आहे त्याच्यामध्ये असणाऱ्या काय अडचणी असतील, काय त्याच्यामध्ये असणाऱ्या संधी असतील किंवा त्याच्या संदर्भातलं जे व्यवस्थापन अडचणीचं ठरतंय आणि इथून पुढच्या कालावधीमध्ये काम करण्याची जी आपली येणाऱ्या काळामध्ये जे काम करायचं आहे त्या संदर्भातला एक रोडमॅप तयार करण्यासाठी खरं तर मी हा आज व्हिडिओ करतोय. दिवसभराचं पूर्ण काम झाल्यानंतर आत्ता मी वडदेगाव या ठिकाणी आलोय आणि आपल्यासोबत आज आहेत सागर शेंडेकर. आता खरं तर इथं येत असताना माझ्या मनामध्ये प्रश्न असा होता की आपल्या सर्वांसाठी मार्गदर्शन किंवा जी वस्तुस्थिती आहे ती मांडायची आहे, परंतु त्यासाठी एक अनुभव युवा शेतकऱ्याची गरज होती आणि मग तशा पद्धतीचं व्यक्तिमत्व म्हणून आज आपण सागर शेंडेकर यांच्याकडे आलेलो आहे. त्यांच्या प्लॉटवर आपण आलो आहे. खूप मेहनत सध्या ते त्यांच्या प्लॉटसाठी घेत आहेत आणि त्यांचा जो अनुभव आहे या वर्षाच्या संदर्भातला आणि संपूर्ण ह्याच्या संदर्भातला तर तो आपण त्यांच्याकडून घेऊया. सुरुवातीला आपलं सागर, आपलं खूप खूप स्वागत आहे आपल्या या व्हिडिओवर. अनेक शेतकरी आज आपल्यासोबत या व्हिडिओच्या माध्यमातून जोडले जात आहेत आणि खूप साऱ्या अडचणी आत्ताच्या वातावरणामध्ये येत आहेत. मला एक सांगा, हा जो आपला प्लॉट आहे सध्या तो किती रोपाचा आणि किती क्षेत्र आहे?
हां. हा आठ हजार रुपयाचा प्लॉट आहे. एक एकर पाच गुंठ क्षेत्र आहे.
एक एकर पाच गुंठ क्षेत्र आहे.
पाच गुंठ क्षेत्र आहे. हं.
आणि मला वाटतं दरवर्षी तुम्ही याच प्लॉटमध्ये आपण बऱ्याच वेळा ज्यावेळेस भेट दिला देतो त्यावेळेस या प्लॉटमध्ये तुमचं टोमॅटो चांगल्या पद्धतीनं असतं.
दरवर्षी याच प्लॉटमध्ये असतो. हो हो.
किती वर्षापासून टोमॅटोची शेती आपण
टोमॅटोची शेती अ, आता तशी व जमीन जशी वडिलोपार्जित असते तसा आमचा टोमॅटो वडिलोपार्जित आहे.
हां वडिलोपार्जितच आहे.
हां, पंधरा वीस वर्ष वडिलांची आणि जसं मला कळतंय तसं आपण टोमॅटो करतोच.
बर बर. टोमॅटोवर मला वाटतं जी मोठी काम आहेत ते सगळे तुम्ही टोमॅटोवर केलेत,
हां हां. जमिनी घेण्यापासून ट्रॅक्टर, घराच्या आमच्या स्वतःच्या लग्नाचं सुद्धा पैसे एका एका सीझनमध्ये आम्ही टोमॅटोवर कमवले.
म्हणजे बंगला टोमॅटोवर, ट्रॅक्टर टोमॅटोवर, शेती घेतली टोमॅटोवर आणि लग्न सुद्धा टोमॅटोवरच केले.
हो, ट्रॅक्टर टोमॅटोवर, शेती घेतली टोमॅटोवर, लग्न सुद्धा स्वतःच टोमॅटोवरच झाले.
म्हणजे म्हणून करता आपण ह्या संदर्भातली एवढी जे माहिती देत असतो ना, तर यश किती महत्त्वाचं आहे म्हणजे शेतीमध्ये. आणि ह्यांना हे गमक कळलेलं आहे, म्हणजे आजपर्यंत जो अनुभव त्यांच्याकडे आहे त्याच्यातून त्यांनी ते यश साधलेलं आहे. मला एक सांगा, खूप चांगला अनुभव आहे पाठीशी, सगळ्या गोष्टी तुम्ही बघितल्या त्याच्यामध्ये व्हरायटी सिलेक्शनपासून पावसाळी व्हरायटीमध्ये तुम्ही काम करताय सातत्यानं, आणि मग जर वर्षीचा अनुभव आणि या वर्षीची जी परिस्थिती आहे त्यामध्ये काय गोष्टी तुम्हाला बदल वाटतायत या वर्षी?
या वर्षीचा हंगाम अ, जवळजवळ माझ्या हिशोबानं पूर्णपणे फसल्यासारखा वाटतोय आमच्या स्वतःच्या प्लॉटवरून. कारण अ, एकतर नैसर्गिक वातावरण, आणि व्हरायट्या जुन्या होणं आणि जे आता जो तो लिपकर्ल व्हायरस आहे त्याचा अटॅक ह्या वर्षी जास्त प्रमाणात आपल्याकडे आहे.
हां, बरोबर. हो हो आहे.
आपल्या भागात जास्त अटॅक आहे त्याचा.
ओके.
हो.
आणि मग मला एक सांगा, तुम्ही नर्सरी पण तुमची आहे, त्याच्या माध्यमातून पण तुम्ही शेतकऱ्यांशी कनेक्टेड असता चांगल्या पद्धतीनं.
हो. हो.
मुळात या सीझनमध्ये लागवडीचं प्रमाण कसं आहे?
लागवडीचं प्रमाण कमी आहे. पाऊस पाऊस काय झालं, वीस मेच्या दरम्यान आपल्याकडे सुरुवातीला पाऊस होतो बऱ्याच वेळा मान्सून पूर्व.
ओके
मान्सून पूर्व न होता एक तारखेपासून पुढं पाऊस चालू झाला, त्यामुळे एकाच टप्प्यात लागणी झाली आणि लागणी अगदी मोजक्या प्रमाणात झाल्यात.
ओके
आमच्या गावात दरवर्षी दीडशे ते दोनशे एकर लागण असते, ह्या वर्षी फक्त पन्नास ते साठ एकर लागण झालेली आहे.
ओके.
हा, लागणीचं प्रमाण भरपूर कमी आहे, पंचवीस तीस टक्के प्रमाण आहे आणि पंचवीस तीस टक्क्यात पन्नास साठ टक्के प्लॉट फेल जाण्याच्या मार्गावर आहेत.
फक्त पंचवीस तीस टक्के प्रमाण आहे. आणि ओके
लोकांना मग शेतात आल्यावर हिरवं दिसतंय, त्याला फ्लावरिंग दिसतंय, पण त्याचं फळात रूपांतर होताना ज्या काय अडचणी येतात त्या त्या जो प्रत्यक्ष पाहतोय त्याच्याच लक्षात येतं.
ओके म्हणजे ज्या ग्रोथ दरवर्षी आपल्याला दिसतात तशा कुठलेही ग्रोथ एखादंही झाड तसं दिसत नाही.
हो हो हो, तशा नाहीत, नाही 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 नाही.
शेतकरी मित्रांनो, आपण सातत्यानं सांगत आलो की लागवडीमध्ये खूप मोठी तफावत आहे. ज्या प्लॉटमध्ये आहे त्या अनुभवी शेतकऱ्यांचे प्लॉटमध्ये सुद्धा काय अडचणी येताना आपल्याला दिसत आहेत. आणि मग ही वस्तुस्थिती आहे. आता मला सांगा, ही सगळी परिस्थिती असताना म्हणजे हे कंट्रोल करण्यासाठी तुम्हाला खूप लवकर तुमचा मला फोन आला की बाबा अशा पद्धतीचे प्रॉब्लेम आपल्या भागामध्ये दिसत आहेत.
हो हो.
म्हणजे आपल्या भागातल्या शेतकऱ्याला अजून लिपकरलं काय माहिती नव्हतं, तेव्हा तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट केला की बाबा आपल्याही भागामध्ये तो जाणवतोय खूप मोठ्या प्रमाणात.
हा हा नाही नाही, माहिती नाहीच.
तर तिथून बरंच काम केलं असेल तुम्ही याच्यावर.
होय होय होय.
तर काय म्हणजे तुम्ही डोळ्यासमोर काय चित्र होते, कशावर काम केलं गेलं पाहिजे?
काम लिपकरला हा व्हायरस येतोय म्हणजे मुळात पांढऱ्या माशीमुळे येतोय असं म्हणणं आहे.
ओके, बर बर
पण प्लॉटवर पांढऱ्या माशीचं बऱ्याच सुरुवातीपासून आपण पांढऱ्या माशीसाठी थ्रिप्ससाठी काम करतो, पण तरीही पांढऱ्या माशीमुळे येतोय हे समजल्यावर पांढऱ्या माशीवर बऱ्याच प्रकारे काम केले.
ओके
प्रत्येक स्प्रेमध्ये पांढऱ्या माशीसाठी आपण औषध वापरतोय.
ओके.
हो.
मला सांगा, दरवर्षी वातावरण कोरडं असतं आणि यावर्षी मात्र पाऊस सातत्यानं आहे.
हा. हो.
तसं तर हे वातावरण पिकासाठी पोषक असायला पाहिजे होतं, परंतु रोगराई मात्र जास्त प्रमाणावर आहे.
पोषक आहे. हो. हा.
जीवाणूजन्य करपा जो आहे, काळा टिपका, दांडी करपा, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्याच्याबद्दलचं काय निरीक्षण आहे आपलं ह्या वर्षीच्या?
हा. काळा टिपका, कांडीवर करपा. हो. हम्म, हम्म. लिपकर्ल व्हायरसनं सुरुवातीला काय होतंय, शेंड्यावर अटॅक होतो.
ओके
त्या झाडाचा शेंडा आकडला की त्याची कार्यक्षमता त्या झाडाची कमी होते आणि मग तो ती फांदी किंवा ती फुलाचा घस हा त्या करप्यासाठी अटॅक होतो.
ओके
आणि त्यात त्यात ते वातावरण वातावरण असं आहे की जवळजवळ माझ्या हिशोबानं पंधरा ते वीस दिवस झालं, एकही दिवस असा नाही की त्या दिवशी पावसाळ्या पाण्याने झाड भिजलं नाही.
भिजलं नाही,
पंधरा ते वीस दिवस झालं कंप्लीट कंपल्सरी सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी एकदा झाडाची आंघोळ ही कंपल्सरी होते.
कम
त्याच्यामुळं का कांडी करपा आणि फुला फुलावरचा जी करपा आहे, काळा टिपका, याचं प्रमाण जास्त आहे यावर्षी.
अ, नक्कीच. आता आपण जर बघितलं तर ही वीस अठ्ठेचाळीस सिजेंटाची व्हरायटी आहे.
हो.
अनेक वर्ष तुम्ही हीच व्हरायटी लावताय किंवा
हो हो सहा सहा ते सात वर्षाला ही व्हरायटी आहे कंपल्सरी.
कंटिन्यू ही व्हरायटी लावताय. आणि मला वाटतं आपलं जे मोडनिंब पॉकेट आहे तर त्या पॉकेटमध्ये जवळजवळ पंच्याण्णव टक्के ही मेघदूत किंवा वीस अठ्ठेचाळीस जी आपली व्हरायटी आहे तीच लावली जाते सातत्यानं.
हो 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 हो
व्यापाऱ्यांची पण डिमांड तशीच असते आणि त्यामुळं त्याचं क्षेत्र फार मोठ्या प्रमाणावर आहे.
हो हो
इतर व्हरायटीच्या तुलनेनं आहेत तर त्या व्हरायट्या आणि वीस अठ्ठेचाळीस ही जी व्हरायटी आहे याच्यामध्ये काय फरक वाटतोय का रोगराईच्या बाबतीत?
हम्म, हम्म. वीस अठ्ठेचाळीस व्हरायटी आतापर्यंत आपण कणखर आणि मेघदूत नाव आहे, पण नावाप्रमाणे मेघदूत मेघदूत म्हणजे नावाप्रमाणे पावसाळी सीझनला काम करणारी व्हरायटी होती.
हो हो बरोबर.
पण ह्या वर्षी आम्ही आता बरेच लोकांचे साहूचे प्लॉट बघितले. साहू काय वीस अठ्ठेचाळीस त्यांचाच प्रोडक्ट आहे आणि साहू पण त्यांचाच प्रोडक्ट आहे, सिजनटाचाच प्रोडक्ट आहे दोन्ही.
अच्छा अच्छा, त्यांचाच. ओके. हो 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 हो
आपण काय आता कंपनीच्या बदनामीसाठी किंवा याच्यासाठी म्हणाय नाही, पण सर्वात जास्त अटॅक हा वीस अठ्ठेचाळीस वर आहे. लिपकरचा अटॅक जो आहे आणि कांडी करप्याचा अटॅक आहे तो माझ्या निदर्शनात म्हणजे निरीक्षणातनं वीस अठ्ठेचाळीस ह्या व्हरायटीवर थोडा जास्त आहे.
ओके. हा जास्त आहे आणि तुलनेनं साहोमध्ये खूप कमी प्रमाण आहे त्याचं.
हो. हा, साहूमध्ये कमी आहे प्रमाण.
आणि माझं पण निरीक्षण आहे, मी पण ज्या शेतकऱ्यांच्या कनेक्टमध्ये आहे तर त्यांचे जे साहोचे प्लॉट आहेत ते अगदी उत्तमरित्या परफॉर्मन्स करताना दिसत आहेत आणि तुलनेनं मग वीस अठ्ठेचाळीसला प्रॉब्लेम थोडा जास्त जाणवतोय.
हो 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 हम्म, हम्म, हम्म. हो
मला सांगा, आता ड्रॉपिंग होते मोठ्या प्रमाणावर, लिपकरला आहे आणि मग पुन्हा दांडी करपा, टेक वगैरे, काळे टेक वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आहेत, हे मेजर प्रॉब्लेम आहेत.
हो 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 हो
आणि पावसाचं जे प्रमाण आहे ते दरवर्षी आपण बघतो त्याच्यापेक्षा खूप जास्त आहे.
जास्त आहे.
आता मला एक सांगा, उत्पादनाच्याकडे जर आपण बघितलं, आता ह्या सगळ्या गोष्टी जर आपण कॅल्क्युलेट केल्या आणि जर उत्पादनाशी त्याचा मेळ घालायचा म्हणलं तर दरवर्षीच्या मानानं मुळात लागणीच पंचवीस तीस टक्के चाळीस टक्के झाल्या आणि त्याच्यात पण पुन्हा जर ही घट असेल तर उत्पादन येणार किती यावर्षी?
हा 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 बरोबर. उत्पादन येणाऱ्यापेक्षा हा जो आता ह्या ज्या बाधित बाधित जो प्लॉट आहे, ह्या रोगाने झालेले प्लॉट आहेत, यांचे माल मोडनिंब पॉकेटमधून दिल्ली मार्केटला पोचण्याचीच गॅरंटी नाही.
ओके ओके,
ह्या मालांना लोकल मार्केट बघूनच आपल्याला याची विक्री करावं लागणार.
म्हणजे त्याला ग्लेझिंग येणार नाही किंवा त्याला साईज येणार नाही.
त्यामुळं हो ग्लेजिंग येणार नाही, त्यांची टिकवण क्षमता राहणार नाही. ज्या ज्या दांडीवर करप्याचा स्पॉट आला त्या दांडी त्या फांदीचा माल पूर्णपणे डागील निघतो आणि तो माल लोकल शिवाय चालत नाही.
ओके, लागेल, चालत नाही.
तो माल दिल्लीला तीन ते दिवस, चार दिवस, पाच दिवस त्याची क्षमता टिकत नाही. त्यामुळं त्या मालाला लोकलचंच मार्केट बघून विकावं लागणार.
ओके
त्यामुळं बा बाजार जरी असले तर शेतकऱ्यांना पैसे होणार नाहीत आणि मालाचाही पुरवठा म्हणावासा होणार नाही.
ओके, होणार नाही.
त्याच्यामुळं बाजारची परिस्थिती चांगली राहील एवढी अपेक्षा आहे.
मला एक सांगा, आव्हानं वाढतायत आहे, त्या प्लॉटची पण अवस्था फार दयनीय आहे.
हो
आता आपलं पॉकेटमधली आपण माहिती आपल्या जे काय शेतकरी बांधव आहेत त्यांच्यासाठी हे देतोय, त्यांनी त्यांच्या भागातला सुद्धा हा सगळा मेळ घातला पाहिजे.
हा बरोबर बरोबर.
निदान आपल्या भागातली परिस्थिती सगळीकडेच आहे असं आपण समजायचं काय कारण नाही. पण मुळात आत्ताच्या ज्या लागवडी चालू आहेत, आता तुम्ही नर्सरीच्या माध्यमातून सुद्धा शेतकऱ्यांशी कनेक्ट आहे, तर त्याचं प्रमाण किती आहे?
हम्म, हम्म. आहे. लागणीचं आत्ता पण लागणीचं प्रमाण अत्यल्प आहे, अत्यंत कमी प्रमाण आहे.
अच्छा,
लोकांची मानसिकता टोमॅटोच्या आता ज्या सुरुवातीच्या लागणी झाल्या सुरुवातीच्या लागणीची परिस्थिती बघून बऱ्यापैकी लेट रेट म्हणजे लेटच्या लागणी आहेत ना, त्या सुरुवातीच्या लागणीचं स्वरूप रूप बघून होतात.
ओके ओके हां हां हां
पण सुरुवातीच्या लागणीचं स्वरूप बिघडल्यामुळं लोकांची टोमॅटोबद्दलची मानसिकता बदललेली आहे.
राहिलेली आहे.
मानसिकता त्यामुळं लागणी अत्यंत कमी प्रमाणात, आताही लागणी अत्यंत कमी प्रमाणात सर्व नर्सऱ्यांवर रोपं पडून आहेत अक्षरशः.
ओके.
हां, मागेल त्यावेळेस मागेल तेव्हा तुम्हाला रोप मिळतंय. त्यामुळे लागणीचं प्रमाणही अत्यंत कमी आहे.
तर साधारण किती खर्च झाला या प्लॉटला?
ह्या प्लॉटला आतापर्यंत माझ्या हिशोबाने एक पन्नास ते पंचावन्न हजार रुपयेपर्यंत खर्च झालेला आहे. अजून बांधणी व्हायची आहे.
पन्नास पंचावन्न बांधणी व्हायची अजून, म्हणजे तो
हो, एक दिवसाआड दोन दिवसाआड स्प्रे घेतो ह्या अटॅकमुळं, त्यामुळं खर्च जवळजवळ गेल्या वर्षीपेक्षा पंचवीस ते तीस टक्क्यानं वाढीव आहे.
हां हां वाढीव. शेतकरी बांधवांनो, प्लॉटकडे जर बघितलं तर फुटव्यापर्यंत असेल किंवा सेटिंग ह्याच्यामध्ये काम खूप चांगलं झालेलं आहे. म्हणजे ह्याचं जे सुरुवातीचं जे रूप आहे ते खूप चांगलं आहे, परंतु नंतर जे शेंडाकडून हे होण्याचा प्रकार आहे तो जरा जास्त दिसतोय. तसं अजून काम ह्यांचं चालू आहे, बऱ्याच चर्चा आमच्या त्या संदर्भातल्या सुद्धा सातत्यानं होत आहेत. थोडीशी रिकव्हरी मिळेल, चांगलं उत्पादन मिळेल या आपण सदिच्छा या निमित्तानं व्यक्त करूयाच, कारण शेतकऱ्याचा कष्ट आपल्या सर्वांना कुणी दुसऱ्यांना सांगायची गरज नाही, कारण आपण ते रोज आपण आपल्या वाट्याला ते रोज आहे, म्हणजे आपण रोज कष्ट करणारी माणसं आहे आणि आपलं जे भांडवल आहे ते आपण शेतीतनंच मिळवत असतो. त्याच्यामुळं हे कुणाचंच नुकसान होता कामा नये, परंतु जे बांधव आपले बघत असतील त्यांचे प्लॉटसुद्धा त्यांना सांभाळावे लागतील आणि ती गा ते पटवून देण्यासाठी म्हणजे काय परिस्थिती आहे, एखादा रोग आल्यानंतर त्याला किती परत पुन्हा रिकव्हरीला हे करावं लागतं हे आपल्याला सुद्धा समजावं. आपल्या प्लॉटवर आपण लक्ष चांगल्या पद्धतीनं द्यावं. येणारा सीझन मी सातत्यानं सांगत आलोय की चांगले पैसे म्हणजे फार आपण दोनच हजार मिळाला पाहिजे, दीडच हजार मिळाला नाही, पाच सहाशे रुपयाने कॅरेट गेल्यानंतर या सीझनमध्ये मालं किती निघतात आणि तो दर चांगला परवडेबल दर आहे हे आपल्या सर्वांना माहिती आहे. तर चांगलं उत्पादन तुमचं निघावं, त्यात हा व्हिडिओ तुम्हाला निश्चितपणानं उपयुक्त ठरावा म्हणून खरं तर ह्या मॅनेजमेंटच्या हिशोबानं आपण हा व्हिडिओ बनवला आहे. खरं तर सागर हे खूप अनुभवी शेतकरी आहेत, त्यांनी सातत्यानं टोमॅटो एकदम भर म्हणजे खूप चांगलं टोमॅटो भागातलं पिकवणारे शेतकरी आहेत ते, त्यांचा हातखंड आहे याच्यामध्ये सगळ्या. परंतु जे निसर्गाचे चॅलेंजेस रोज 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 निर्माण होत आहेत, आता सुद्धा खूप चांग टिपका बंद नाही आहे, म्हणजे सार सातत्यानं पाऊस आहे आणि रात्रभर हे पाणी झाडावर राहणार आहे, याचा परिणाम खूप मोठा होत असतो. हे सातत्यानं भिजलेली पानं ही करप्याला बळी पडू शकतात, हे बऱ्याच गोष्टी याच्यातून निर्माण होतात आणि मग पुढं जाऊन किती उत्पादन येणार आहे ह्या वर्षी ह्याच्याबद्दल मात्र मला तरी खूप मोठी शंका आहे. या वर्षीचं वर्ष हे काळजीपूर्वक टोमॅटो शेती करायचं वर्ष आहे. तुम्ही प्लॉटवर थांबा, चांगल्या पद्धतीनं प्लॉटला सांभाळा, तुमच्या मेहनतीचं चीज या वर्षी झाल्याशिवाय राहणार नाही. ज्यांच्याकडे थोडीफार निपळीची रानं असतील त्यांनी निश्चितपणानं अर्धा एकर असेल, एकर असेल, आपण फार मोठ्या लोकांसाठी व्हिडिओ बनवत नाही, आपण आपले जे म्हणजे एकर एकर अर्धा एकरभर तुम्ही जर करत असाल, धाडस करत नसाल तर आता तुम्ही करायला हरकत नाही, पण ते तुमच्या रिस्कवर. मी म्हणतोय म्हणून नाही, तर हे हा खेळ जुळवला पाहिजे, म्हणजे आपला अभ्यास पाहिजे, आपलं कष्ट पाहिजे आणि या सगळ्या गोष्टी जर असतील तरच ते गणित आपल्याला साध्य करू शकतो आपण. पण निश्चितपणानं जसं सागर म्हणाले की सगळ्या स्वप्नांची स्वप्नांना टोमॅटोनं बळ दिलं आहे आमच्या, आणि आज मात्र त्या त्याच टोमॅटोकडे बघून कुठंतरी आज आमच्या निराशा आमच्या मनामध्ये आहे. निश्चितपणानं त्यांना नवी उमेद मिळावी, चांगल्या पद्धतीनं प्लॉट हे करावं. आपण पण त्यांना थोडंसं जे काय ज्ञान आपल्याकडे आहे त्याच्या माध्यमातून आपण अजून चर्चा करूया, त्यांना अजून रिकव्हरीसाठी शुभेच्छा देऊया. आणि निश्चितपणानं ह्या प्रतिकूल होत जाणार आहे, हे वातावरण काय आत्ताच थांबणार नाही, हे अजून प्रतिकूल होत जाणार आहे. त्याच्यामुळे उत्पादनाची घट ही ठरलेली आहे, लागवडीत ही घट झालेली आहे. त्याच्यामुळे जे प्लॉट आहेत त्या शेतकऱ्यांनी प्लॉट चांगले सांभाळा. ह्या वर्षी आपल्याला चांगलं भविष्य निश्चितपणानं आहे, पण त्याच्यासाठी आपल्याला मालसुद्धा काढावा लागणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला सगळ्याला शुभेच्छा देतो. व्हिडिओ कसा वाटला आणि या व्हिडिओच्या संदर्भात जे मार्गदर्शन तुम्हाला मिळते, खरं तर आता औषधांचा आपण विषय घेतला नाही, कारण त्या ती स्पेसिफिक योग्यच असेल सगळ्या ट्रीटमेंट, कारण कशानं पहिलंच वर्ष आहे रोगाचं, आणि त्याच्यात मग आपण वेगवेगळे हे करण्यापेक्षा आपण त्या विषयाला थोडीशी बगल दिली आहे.
हम्म.
पण आपण व्यवस्थापना संदर्भातलं ज्या ह्याचं नियोजन आहे त्याच्याबद्दल निश्चितपणानं उद्याचा व्हिडिओ आपण त्या संदर्भात नक्की करूया आणि त्याच्यातून त्या विषयावर आपण प्रकाश जो टाकण्याचा प्रयत्न करूया. आपण वेळात वेळ काढून आमच्या चॅनलवर आलात आणि आपल्या शेतकऱ्यांशी संवाद साधला त्याबद्दल आपलं खूप खूप आभार, धन्यवाद.